नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. कणकवली तीन मेला उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होणार, जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांची माहिती. लांजा बसस्थानकातील मोडकळीस आलेले जाहिरातीचे फलक ठरतायत धोकादायक. दुर्घटना होण्यापूर्वी फलक तात्काळ हटवण्याची स्थानिकांसह प्रवासी वर्गाकडून होते मागणी. रत्नागिरीतील आठवडा बाजार येथे भंगार डेपोला अचानक आग, आगीचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट. आणि समेल विठ्ठल सुर्वे यांना महासंचालकांचे सन्मानपत्र जाहीर. पोलीस दलात केलेल्या उल्लेखनीय सेवेबद्दल सन्मान होणार. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार तथा खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ कणकवली येथे तीन मे रोजी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील मैदानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेला कणकवली विधानसभा आणि कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील पाच तालुक्यातील इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी विजय भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे.
तीन मे सायंकाळी सहा वाजता या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या राज्याचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी होणार आहे. मोठ्या संख्येनं उद्धवजींचे विचार ऐकण्याकरता, त्यांना पाहण्याकरता, त्यांच्याशी संवाद साधण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता या सभेला उपस्थित राहणार आहे.
सात मेला या मतदारसंघातलं मतदान होणार आहे आणि जी संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, शिवसेनेची जो एक झंझावत आहे, हा झंझावत या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर हा या sindhudurg जिल्ह्यातनं शिवसेना महाविकास आघाडी म्हणून जवळजवळ एक लाखाचं मतधिक्य हे या sindhudurg जिल्ह्यातनं या निवडणुकीमध्ये खासदार विनायक राऊत या निमित्तानं घेणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार विनायक राऊतांनी जो जनसंपर्क या मतदारसंघामध्ये ठेवलेला आहे, ज्या पद्धतीनं विकास या मतदारसंघामध्ये केलेला आहे, जवळजवळ बावीसशे गावं, तेवीस हजार वाड्या आणि जवळजवळ साडेतीनशे चारशे किलोमीटरचं अंतर अशा प्रकारचा हा चिपळूणपासून दोडामार्गपर्यंतचा हा मतदारसंघ आहे. आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक ही जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या आशीर्वादावर आणि जनतेच्या पवित्र मतदानावर या ठिकाणी खासदार विनायक राऊत या ठिकाणी करणार आहे.
रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ दोडामार्ग येथे सभा पार पडली. या सभेमध्ये राऊतांनी दीपक केसरकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. पाहुयात विनायक राऊत यावेळी नेमकं काय म्हणाले.
ज्या नारायणांनी पालकमंत्री असताना साई भक्त असणाऱ्या दीपकभाईंना आता हाकलून लावलं, जीपीडीसीच्या मीटिंग मध्ये हाकलून लावलं. आणि त्यानंतर आता गेल्या वर्षी हो सात आठ महिने झाले, ते दुसरं आहे ना मोठं फुंकणार फुंकणार, तिथे गोव्यामध्ये कॅसिनो मध्ये जाऊन बसणार, त्याने सांगितलं दीपकभाईंना जर नोकरी हवी असेल तर आमच्याकडे म्हणजे ड्रायव्हरची नोकरी आहे. काय हो एवढं लाजीरवाणं जीवन दीपकभाईंसमोर यावं, आता गळामिठी करताय. आणि स्वतःसाठी मी तुमच्यासाठी आजपर्यंत नट नट्या अभिनेते अभिनेत्री जी ती वापरायची ना ती बाईकडे आली दीड कोटी रुपयाची हाडलाच खंयसून पैसे ते आम्ही नाही विचारलो, आम्ही तुमच्या पैशावर दळत नाही. काय वांग्याभूत आणा नाहीतर चालगती आणा, कुठे लिंबू कापा नाहीतर कुठे काळ्या पिसाचं कोंबडं कापा.
इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असून दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी अनंत गीते यांच्या प्रचारात आघाडी घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये गीते यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. माजी आमदार संजय कदम, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब, दर्शन महाजन, विजय जाधव, महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच अन्य प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहरात अनंत गीते यांच्या प्रचारार्थ रॅली काढली. दुकानात तसेच घरोघरी जाऊन अनंत गीते यांचे वचननामे देऊन अनंत गीते यांनाच मतदान करून खासदार करावे असं यावेळी आवाहन करण्यात आलं. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली ही प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणताही डाग नाही, पैसा कमवलेला नाही, पण जनतेशी प्रामाणिक राहिले.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल शहर पोलीस ठाणे या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दलांची तुकडी दाखल झाली असून निवडणुकीदरम्यान व मतदानाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच एस आर पी एफ ही पनवेल या ठिकाणी दाखल झाली आहे. यांचा बंदोबस्त मतदान केंद्र, संवेदनशील परिसर तसेच संमिश्र वस्ती तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाच्या ठिकाणी तैनात राहणार आहे. पनवेल शहरातून त्यांचे संचलन देखील करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा बसस्थानक हद्दीतील मोडकळीस आलेले जाहिरातींचे फलक धोकादायक स्थितीत आहेत. एकीकडे बस स्थानकाचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. नेहमीच बस स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी असते. अनेक वेळा एस टी विभागाला कल्पना देऊन देखील धोकादायक असलेले फलक हटवले जात नाहीत. त्याबद्दल प्रवासी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. प्रवासी रहदारीच्या ठिकाणी असणारे हे फलक अपघाताला निमंत्रण ठरणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या ठिकाणी कोणतीही दुर्घटना होण्यापूर्वी हे फलक तात्काळ हटवण्याची मागणी स्थानिकांसह प्रवासी वर्गाकडून केली जाते. रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार येथे भंगार डेपोला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. हा म्हणता आगीने रौद्ररूप धारण केले. आगीचे लोळ पत्र्याच्या कंपाऊंड बाहेर पडू लागल्याने एकच गोंधळ उडाला. स्थानिकांनी तात्काळ याची खबर पालिकेच्या व एम I D C अग्निशमन दलाला दिली. दोन्ही बंब घटनास्थळी वेळेत पोहोचल्याने आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र आग लागल्यानंतर नागरिकांची एकच गर्दी झाल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. हा डेपो नेमका कोणाचा आहे हे अजून उघड झालेलं नाही. तसंच काही लोकांसाठी हे निवाऱ्याचं ठिकाण देखील असल्याचं समोर आलं. या आगीचे स्वरूप वाढल्यानंतर या ठिकाणी असलेल्या माणसांना बाहेर काढण्यात यश आलं असून आग नेमकी कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालेलं नाही.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी वाहतूक मदत पोलीस केंद्रात सहाय्यक पोलीस फौजदार म्हणून कार्यरत असलेल्या समेल विठ्ठल सुर्वे यांना महासंचालकांचे सन्मानपत्र जाहीर झाले. पोलीस दलात केलेल्या प्रशंसनीय सेवेबद्दल त्यांना महासंचालक सन्मानपत्राने गौरवण्यात येणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते सत्त्याण्णव या कालावधीत ते रत्नागिरी मुख्यालयात कार्यरत होते. त्यानंतर दोन हजार सहा पर्यंत संगमेश्वर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना माखजन पोलीस दूरक्षेत्राच्या हद्दीत धामापूर येथे झालेल्या खून प्रकरणातील दोन संशयितांना अवघ्या दोन तासातच पकडण्याची कामगिरी त्यांनी केली होती. तसेच मुरडव गावी झालेल्या खून प्रकरणातील संशयितांसह तालुक्यातील शेरवली येथील खून प्रकरणातील संशयिताला जेरबंद करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत दापोली पोलीस ठाण्यात कार्यरत असताना चोरी प्रकरणातील आरोपींसह दहा वर्ष फरारी असलेल्या आरोपीला गजाआड करण्याची कौतुकास्पद कामगिरी देखील त्यांनी केली होती. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.